नमस्कार. एखाद दिवशी घरात खूप जास्त साफसफाई केली किंवा एखादं जड काम केलं किंवा खूप प्रवास केला आणि त्याच्यानंतर जर तुमची कंबर दुखत असेल तर, किंवा काही असं असतं की रोजच दुखतच असते कंबर, म्हणजे झीज झालेली असते म्हणा, मणक्यांची, हाडांची झीज झालेली असते, त्याच्याने कंबरदुखी होते. आणि आणखीन एक प्रकार असा असतो की काही लोकं सांगतात की आम्ही रात्री झोपायला गेलो ना की आमचे प्रचंड पाय दुखतात, म्हणजे खूप दुखतात पाय, झोपायला गेलं की पाय दुखतात. एरवी दिवसभर तर कामामध्ये दुखत असतात, पण झोपायला अंथरुणावर पडलं की पाय प्रचंड दुखतात. तर तुम्ही पण जर असा कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करत असाल तर म्हणजे कॅल्शियमची कमतरता, व्हिटॅमिन डी तर हल्ली सगळ्यांचं कमीच असतं, ते सगळं तर आहेच, पण त्याच्या जोडीने तुम्ही हे छोटे मोठे काही मी व्यायाम सांगते ते नक्की करा. आणि आणखीन एक छोटासा उपाय म्हणजे एक गरम पाण्याचा शेक म्हणतो आम्ही त्याला, आणि एक गार पाण्याचा. तर तुम्ही गरम पाण्याची तर पिशवी आपल्याकडे असते, त्याच्याने शेकवू शकता. किंवा जर तुम्ही एखाद दिवशी खूप काम करून जर तुमची कंबर दुखतीये किंवा पाय दुखतात आहेत तर तुम्हाला बर्फाचा शेक घेतलात ना तर तुम्हाला लगेचच त्यातनं आरामच मिळून जातो, तर ते करा. आणि जर रोजच दुखतंय तर मग गरम पाण्यात पाय बुडवून ठेवणं टबमध्ये किंवा गरम पाण्याच्या पिशवीने शेकणं हे तुम्ही करू शकता. एक दिवस गरम पाण्याचा शेक घ्यायचा, एक दिवस गार पाण्याचा शेक घ्यायचा, करून बघा. मग तुम्हाला पण स्वतःला पण आपल्याला समजतं की मला गरम पाण्याने शेकल्यावर बरं वाटते की मला गार पाण्याने बर्फाच्या शेकाने शेकल्यावर बरं वाटते. बर्फाचा शेक पण बरेचदा चांगलं काम करतो. तर बघूया आपण काय छोटे मोठे व्यायाम करता येतील ते.
वर झोपून घ्यायचे, हात शरीराच्या बाजूला सैलसर ठेवलेले. करणार आहोत पहिला प्रकार, पायाखाली पातळ अशी उशी घेतले आणि पायाचे तळवे आपल्याला पुढे मागे ओढायचे. 1, जास्तीत जास्त मागे, 2, जास्तीत जास्त मागे, 3, पुढे मागे, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मी 10 वेळा दाखवले, तुम्ही जास्त वेळा पण हे करू शकता. मध्ये गॅप घेऊन पुन्हा पण करू शकता. पायाच्या तळव्यांच्या शिरा पूर्ण मोकळ्या होतात, रक्तप्रवाह सुधारतो. बघूया पुढचा प्रकार. आपल्याला पाय दुमडून एक जवळ घ्यायचा आहे आणि एक आपण पाय सरळ ठेवणार आहोत. दुमडलेला पाय आपल्याला पोटावर दाबून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गुडघेदुखी आहे किंवा तुम्ही जेवण केलेलं आहे, पोट रिकामं नाही आहे, तर तुम्ही पाय गुडघ्याच्या वर न दाबता मांडीच्या खाली हात घालून पोटावर दाब घेऊ शकता. त्याचा दुसरा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि मनामध्ये आपण अंक मोजणार आहोत. 1, 2, 3, 4, 5.
सावकाश पाय सोडायचा आहे. करणार आहोत दुसऱ्या पायाने, पोटावर दाबून घ्यायचा आहे पाय, दुसरा पाय सरळ ठेवणार आहोत आणि आता आपण अंक मोजणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दोन्ही पायांनी करून झाल्यावर सावकाश पाय सरळ करायचा आहे. हे सुद्धा तुम्ही जास्त प्रकारे रिपिटेशन करू शकता, 2 वेळा 3 वेळा 10-10 राऊंड. करणार आहोत पुढचा प्रकार सेतुबंधासन. मी 2 प्रकारे दाखवणार आहे. पाय आपल्याला जास्तीत जास्त जवळ घ्यायचे, जेवढे जवळ घेता येतील तेवढे हाताने पायाचे चवडे धरायचे आणि सावकाश कंबर वर उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश कंबर खाली टेकवायचे. याचाच पुढचा प्रकार आपण बघणार आहोत. पायात थोडं अंतर घ्यायचं आहे आणि आपल्याला हात जमिनीवरच ठेवायचे. पुन्हा आपण कंबरवर उचलणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कंबरवर होल्ड केल्यानंतर आलेला ताण अनुभवायचा आहे कमरेच्या पाठीवर आणि पायाच्या मागच्या शिरांवर चांगला ताण येतो. सावकाश कंबर खाली सोडून द्यायचे, पाय सरळ करून घ्यायचे. करणार आहोत पुढचा प्रकार. याच्यामध्ये आपल्याला पाय 90 अंशामध्ये सरळ वर धरायचा आहे. जर तुम्हाला होल्ड करणं शक्य नसेल तर तुम्ही हाताने त्याला सपोर्ट पण करू शकता. पाय सरळ करायचा आहे आणि आपल्याला तळवा वरच्या दिशेने ओढून घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश पाय आपल्याला खाली सरळ करायचा आहे आणि याच वेळेला दुसरा पाय आपल्याला खालचा सरळ ठेवायचा आहे. आता उजव्या पायाने करणार आहोत. पाय सरळ. 1 2, जास्तीत जास्त तळव्याला ताण घ्यायचा आहे. 5 6 7 8 9 10. जर पाय वर होल्ड करणं शक्य नसेल तर तुम्ही हाताने त्याला सपोर्ट द्या. सुरुवातीला सरावाने सावकाश हे जमेल तुम्हाला चांगलं. पायाच्या पूर्ण मसल्स आपल्या मोकळ्या करून घ्यायच्यात. दोन्ही पाय दुमडून शरीराच्या जवळ घ्यायचेत आणि आपल्याला दोन्ही गुडघे जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच वेळेस आपण मान दुसऱ्या बाजूला वळवणार आहोत. करणार आहोत. 1 सरळ, 2 सरळ. 1, सरळ, 2. रिपिटेशन्स 10पर्यंत करू शकता. 1, गुडघे डावीकडे सरळ, 2, गुडघे उजवीकडे सरळ, 1, गुडघे डावीकडे सरळ, 2, गुडघे उजवीकडे दाबायचे जमिनीकडे जास्तीत जास्त. 1, सरळ, 2, गुडघे उजवीकडे दाबायचे सरळ. करणार आहोत. 1, सरळ, 2, सरळ. करणार आहोत. गुडघे डावीकडे दाबायचे सरळ, गुडघे उजव्या बाजूला दाबायचेत सरळ. ह्याचे तुम्ही रिपिटेशन्स करू शकता. मी 10 वेळा केलेला आहे. ह्याच्याने कमरेवर चांगला ताण येतो. गुडघे सरावाने हळूहळू तुमचे जमिनीकडे खाली जातील. सुरुवातीला जमणार नाही, परंतु ह्याचा पाठीच्या कण्यावर आणि पायाच्या मागच्या शिरांवर, ज्यांना व्हेरिकोज वेन्सचा त्रास आहे, ज्यांना स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे, ज्यांना सायटिकाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी हे उत्तम आसन आहे. करणार आहोत पुढचं आसन. दोन्ही हात शरीराच्या जवळ घ्यायचे आणि पाय गुडघ्यातून दुमडून जवळ घ्यायचे. डावा पाय सरळ वर हवेमध्ये उचलायचा आहे आपल्याला आणि त्याचा अंगठा आपल्याला वरच्या दिशेने ओढून धरायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोटाचे मसल्स आतमध्ये ओढून धरायचे आणि हा जर तुम्हाला पाय होल्ड करता येत नाही तर तुम्ही त्याला हाताने सपोर्ट पण देऊ शकता. करणार आहोत आता उजव्या पायाने. उजवा पाय आपण सरळ वर उचललेला आहे. दोन्ही पाय जवळ करून घ्यायचे एकमेकांच्या, अंतर नाही आहे पायात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायाचा तळवा वर खाली करून पाय सैल करून घ्यायचा आहे. खूप चांगला ताण येतो. नक्की करून बघा, नक्की करून बघा. करणार आहोत पुढचा प्रकार. दोन्ही पाय आपल्याला सरळ करून घ्यायचे. दोन्ही पाय सावकाश जवळ करून घ्यायचे आणि आपल्याला सावकाश दोन्ही पाय एकाच वेळेस वर उचलायचे. हात तुम्ही सपोर्टसाठी कमरेच्या खाली दाबून धरू शकता किंवा बाजूला ठेवलेत तरी चालेल. पोटाचे मसल्स आतमध्ये ओढून घ्यायचेत आणि आपल्याला पाय वर होल्ड करायचेत. हात कमरेच्या खाली जर दाबलेत तर तुम्हाला जास्त वेळ स्थिर राहता येतं.
दिसायला हे खूप आसन सोपं आहे, पण करायला बघा जड आहे, तसंच शक्य नाही होत पाय होल्ड करणं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जेवढा वेळ जमणार असेल तेवढा वेळ पायवर होल्ड करून ठेवा. याचा तुमच्या पोटावर, पाठीवर, पायाच्या मसल्सवर खूप चांगला ताण येतो, खूप चांगला ताण येतो. सावकाश पाय सैल करून घ्यायचे. करणार आहोत. पाठीवर झोपून घ्यायचे आणि पायातलं अंतर कमी करून घ्यायचे. दोन्ही हात आपण छातीजवळ घेतलेले आहेत आणि सावकाश पूर्ण शरीर वरच्या दिशेने आपल्याला उचलायचे. आवडतं आसन भुजंगासन कमरेसाठी खूप चांगला उपयोगी पडतं. सावकाश दोन्ही हात सरळ करत वर उचलायचे, पुढचं शरीर पूर्ण आणि नजर आपली वरच्या दिशेने स्थिर. पाठीवर आलेला ताण, पोटावर आलेला ताण अनुभवायचा आहे. जास्तीत जास्त स्थिर राहायचा प्रयत्न करायचा आहे. आसन घेतल्यानंतर सरावाने तुम्ही याचा कालावधी वाढवू शकता. पहिल्यांदाच करत असाल तर सोडायचं आहे लगेच. सावकाश करणार आहोत मकरासन. दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचे, दोन्ही हात दुमडून कपाळाखाली घ्यायचेत. मकरासन हे विश्रांतीकारक आसन आहे. आत्ताच आपण ताण देणारी आसनं केलेली आहेत, त्याच्यामुळे शरीरावर जिथे कुठे ताण जाणवत असेल तो ताण मोकळा करून घ्यायचा आहे. शरीराला, मनाला पूर्ण विश्रांती अनुभवायची आहे. मकरासन हे विश्रांतीकारक आसन आहे. धन्यवाद.